नाही, जो काय निर्णय आम्ही ऐकलं हे जर अत्यंत चुकीचं आहे आणि मला वाटतं निवडणूक आयोगाने हे कायद्याच्या चौकटीत राहून करायला पाहिजे होतं, परंतु अनेक आक्षेप आज होत आहेत. सकाळपासून काही ठिकाणी मशीन पण बंद पडलेले दिसतात. काही विशिष्ट वॉर्डांमध्ये, काही विशिष्ट बूथवर अचानक मद मशीन तासन तास बंद होतं आणि मग लोक एकदा मतदार मला मतदानासाठी आलेला माणूस हा किती वेळ थांबणार आणि म्हणून काहीतरी ह्यातसुद्धा काहीतरी एक वेगळी स्ट्रॅटेजी आणि गोडगंबाला आम्हाला लक्षात वाटतं. संपूर्ण महाराष्ट्रात महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतरचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे मतदानाचा दिवस, आज त्याची प्रक्रिया महाराष्ट्रात चालू आहे आणि त्याचप्रमाणे सांगली, मिरज, कुपवाड या शहरामध्ये सुद्धा आज मतदान होत आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांचा, सांगलीकरांचा या निवडणुकीकडे आहे आणि एकंदरीत सांगली, मिरज, कुपवाडमध्ये जे गेले दहा वर्षापासून महायुतीचं सरकार जे महानगरपालिकेत सत्तेत राहिलेलं आहे त्यांनी सांगली शहर हे दहा वर्ष मागे नेलेलं आहे आणि अनेक नागरिकांचे, सर्वसामान्य लोकांचे, सांगलीकरांचे प्रश्न हे काही सुटले गेले नाहीत. त्याचबरोबर एक सुप्त लाट आम्हाला जातो म्हणजे महाविकास आघाडीच्या पाठीशी, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी लोक उभं राहताना आम्हाला दिसत आहेत. मला खात्री आहे की उद्याच्या निकालामध्ये सांगलीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल.
निवडणूक आयोगानं अनेक गोंधळ यामध्ये या शाईवरून फार यावेळी गोंधळ झालेला दिसतोय.
म्हणजे आता हा गोंधळ निवडणूक आयोग असेल, सत्ताधारी पक्ष असेल, हे माणूस पाहून किंवा व्यक्ती पाहून मुद्दामन करतंय कशा पद्धतीने मग शाशी दुबार मतदानाचा विषय हा संपूर्ण देशात आदरणीय नेते राहुलजी गांधींनी उठवलेला होता. यावर अनेक राज्यांमध्ये सिद्ध झालेले आहे की दुबार मतदार हे अनेक ठिकाणी, अनेक शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वाढवले जातात, जे अस्तित्वात नसलेले लोक त्या ठिकाणी दाखवले जातात आणि म्हणून दुबार मतदान हे जी शाही उडणारी जी शाहीचा विषय आहे तो नेमका कसा काय या ठिकाणी आज होतो हे आम्हाला पण आश्चर्यचकित करणार आहे. लोक जागृत आहेत, लोकांना हे सगळं कळतंय आणि मला खात्री आहे की लोक जागृत होऊन मतदान करतील.
मुंबई.